नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल पंच्याहत्तर काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. पंच्याहत्तरपैकी साठ शेळ्या मित्रांनो तुम्हाला गाभणी बघायला भेटतील. उर्वरित मित्रांनो पंधरा शेळ्या तुम्हाला जनलेल्या बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, त्या पंधरा शेळींखाली तुम्हाला वीस काठेवाडी शेळींचे बच्चे देखील बघायला भेटतील. तर चला, क्वालिटी वगैरे कसं काही गाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आता मित्रांनो ही लोकल चालू आहे. एका लोकलमध्ये पिकअपमध्ये या शेळ्या सगळ्या इथे एका जागेवर जमवून नंतर मग मोठी आयसर भरून ती गाडी आपल्या महाराष्ट्रामध्ये येत असते. क्वालिटी वगैरे बघा तुम्ही शेळींची, माप वगैरे बघा, शिंगडी वगैरे, या सगळ्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला दिसतात आता समोर. या सगळ्या तुम्हाला तिसऱ्या वेतातल्या बघायला भेटतील मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे बघा मोठं माप आहे मित्रांनो, जे दुधा दुधासाठी चांगलं चालेल असं माप आहे मित्रांनो तिसऱ्या वेतातलं, तुम्ही बघू शकतात. हे बघा माप संपूर्ण. तर एवढ्या टोटल शेळ्या मित्रांनो पिकअपमध्ये येऊन इथं आयसर भरली जाईल. मित्रांनो, गाडी ही निघून गेलेली केव्हाची. गाडी ही सकाळी सकाळी आठ नऊच्या सुमारास तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. जर ट्रॅफिक नाही लागली तर. ट्रॅफिक लागली तर समजा नऊ साडेनऊ दहा होऊन जातात मित्रांनो. हे बघा शेळी वगैरेचं माप बघा मित्रांनो, हे खास दुधाचं मोठं माप आहे, बघू शकता तुम्ही, तोलावरचं माप आहे एकदम. टोटल साठ शेळ्या मित्रांनो गाभणी आहेत, साठ. फक्त पंधरा शेळ्या दुधाच्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्याच्यामध्ये तोलावरच्या पण आहेत, महिन्याच्या अंदर बाहेर जाणाऱ्या पण आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकतात माप वगैरे एकदम. हे सगळं तिसऱ्या वेतातलं तुम्हाला माप बघायला भेटणार आहे. हे बघा मित्रांनो, खरेदी करतानाच व्यापाऱ्यांची खरेदी पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये असतं. फक्त माप उंच पूर्ण बघितलं जातं, अंगावरती ताकद बघितली जाते. जसं तुम्ही बघू शकता समोर शेळ्या वगैरे बघा. याच्यात तुम्हाला आता दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा शिंगडी वगैरे बघा, दुसऱ्या वेतातल्या तिसऱ्या वेतातल्या इकडच्या चेहरा पट्टी अंगावरती ताकद बघा मित्रांनो, एकदम डबल हड्डी काठेवाडी शेळींचं माप तुम्हाला हे बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो. टोटल सात सव्वा सात मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण जी खरेदी झालेली ही संपूर्ण खरेदी तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा शि शिंगडे बघा, मधला रुबाब बघा मित्रांनो, शेळींचा चेहरा पट्टी वगैरे हे बघा, एक नंबर माप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा केवढं मोठं माप आहे. तर मित्रांनो अशा एका जागेवर संपूर्ण शेळ्या जमवल्या जात आहे. हे बघा, बघा क्वालिटी वगैरे शेळींची एक नंबर चमक वगैरे. त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो, हा वेगळा वाडा आहे, इथून खरेदी केलेली त्यांनी. याच्यात बघा ही होंडी शेळी बघा, त्याच्यानंतर ही इकडे होंडी बघा, त्याच्यानंतर ही बघा मित्रांनो. मित्रांनो वाटतं असं यांच्या खांडामध्ये जास्त करून होंड्या शेळ्या दिसत आहे बघा. सगळ्या होंड्या शेळ्यांची खरेदी मित्रांनो इथून झालेली दिसते या वाड्यावरनं. बघा हे बघा मित्रांनो, क्या बात आहे, सगळ्या होंड्या घेतलेल्या आहेत. <laughs> हे बघा मित्रांनो, हे असं असतं मित्रांनो, एखाद्या गोठ्यात जर बोकड वगैरे असेल तसा किंवा काय कडपामध्ये बोकड वगैरे तसं असेल तसं पूर्ण मित्रांनो हे त्यांच्यावरती प्रो प्रोडक्शन वगैरे येत असतं. तुम्ही बघू शकता संपूर्ण या होंड्या शेळ्या एकाच शेळी पालकाकडनं त्यांनी घेतलेल्या आहेत. मग बहुतेक त्याच्या याच्यामध्ये बहुतेक सगळ्या होंड्या होंड्या असतील. हे बघा माप वगैरे बघा, तुम्ही बघू शकतात. हे बघा, हे पण होंड्या बघा, रामदास शेठ तिकडे खरेदीसाठी गेलेले आहेत. ते तिकडे शेट स्वेटरवरती जे आणि इकडचे ते ते तिकडे गुजरातचे असतील, ते दलाल वगैरे असतील ते. आता ही वल्ली जाणलेली शेळी मित्रांनो तुम्ही बघितली. हे बघा, फक्त पंधरा शेळ्या मित्रांनो जनलेल्या आहेत. सगळ्या शेळ्या तुम्हाला साठच्या साठ गाभणी बघायला भेटतील. आता ह्या पण बघा मित्रांनो, बघा या शेळींची क्वालिटी बघा. हे बघा एकदम तोलावरची मित्रांनो बघा. हे बघा पहिला पाठ होती. हे पण बघा दुसरा तिसरा पण तुम्हाला बघायला भेटेल. हे पण सेम मित्रांनो तसं दुसऱ्या तिसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा तोलावरची फुल. हे बघा, हे गे महिन्याच्या बाहेर राहील थोडीशी, महिना गेली ती. हे बघा, ही जवळ आलेली एकदम. हे बघा शेळींचे चेहरा पट्टी बघा, माप बघा, है ना, शिंगडी सगळ्या गोष्टी बघा, क्वालिटी बघा मित्रांनो. असे टोटल पंच्याहत्तर काठेवाडी शेळ्या आहेत. उद्या सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ नऊच्या सुमारास नऊ वाजेपर्यंत गाडी असणार आहे. आठ नऊ वाजेपर्यंत तुम्ही बघू शकता माप वगैरे एक नंबर बघा, चाल बघा शेळींची बघा, आता कसं चमक करताय बघा. हे बघा शेळ्या, एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या वाड्यात त्यांनी खरेदी केलेली स संपूर्ण मित्रांनो जवळपास पन्नास शंभर दीडशे अशा शेळीमधनं शेळ्या काढल्या जातात. या बघा, हे पण बघा, हे माप एक नंबर माप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जर घ्यायचं असल्यास आत्ताच लगेच कॉन्टॅक्ट करा विजू भाऊ वेळे, संदीप भाऊ वेळे यांच्याशी, तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. आता याच्यामध्ये मित्रांनो कलरवाल्या देखील शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. जर कोणाला कलरमध्ये शेळ्या घ्यायच्या असतील तर त्या देखील क आता बघा या लाल बाल्ल्या आहेत, काळ्या रेवड्या आहेत, तुम्हाला बघायला भेटेल, तेलंगी आहे, है ना. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही फुल तांबडी कलरमध्ये, लाल, अशा तीन चार कलरमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील, बघू शकता तुम्ही मित्रांनो. ह्या पण प्युअर ओरिजिनल काठेवाडीचे आहेत, फक्त कलरमध्ये फरक झालेला आहे. जर कोणाला कलरमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या पण घेऊ शकतात. कलरमध्ये एक नंबर माप आहे पण बघा, सगळ्या कापणी मित्रांनो हे पण बघू शकता तुम्ही. मित्रांनो ही जुनागड साईडची शिंगडी असते अशी, ही शिंगडी जुनागड साईडची तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा जुनागड जंगलची शिंगडी, जुनागड अमरेली या भागातली ख खरेदी असते विजू भाऊ यांच्यावाली.
या बघा, आता बघा ती आयसर लावलेली मित्रांनो. या संपूर्ण शेळ्या आता एक वाड्यामध्ये जमवल्या आहेत त्यांनी इथं. आता वाडा असेल त्यांचा कोणा ओळखीचा वाडा असेल किंवा दलालाची कोणी ओळख असेल तिथं हा वाडामध्ये पूर्ण हा माप बघा तुम्ही बघू शकता ना. हे संपूर्ण शेळ्या मित्रांनो उद्या तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटेल. आता बघा आयसरमध्ये हे असे वीस बच्चे, टोटल वीस बच्चे मित्रांनो, पंधरा शेळ्या झालेल्या आहेत त्यांच्याखाली. हे बघा असं वरती पांढरे नसतं, त्याच्यावरती बच्चे असतील आणि खाली तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. हे बघा शेळ्या, खाली शेळ्या तुम्हाला बघायला भेटते. बघा मित्रांनो अशा पद्धतीने शेळ्या आणल्या जातात. एकदम शेळ्या बघू शकतो तुम्ही कसे, बसायला सुद्धा जागा नाही आणि बसू पण द्यावा लागत नाही. बसली म्हणजे शेळी मित्रांनो फेल जाते. म्हणून मागे एक माणूस जो हा तो कॅमेऱ्यामध्ये दाखवतो मयूर, हा मित्रांनो मागे असतो. तर बघा गाडी निघून गेलेली, गाडी ही केव्हाची निघाली मित्रांनो, सकाळची. तर गाडी सकाळची निघाली तर उद्या सकाळी येईल मित्रांनो. म्हणजे बघा बघा तुम्हाला सांगतो मी, चोवीस घंटे लागतात मित्रांनो, चोवीस घंटे लागतात. मी जवळपास हा व्हिडिओ बनवतोय अकरा वाजे अकरा वाजेला व्हिडिओ बनवतोय मी हा, तर चोवीस घंटे लागतात मित्रांनो. सकाळचा निघाली गाडी, चोवीस घंटेमध्ये गाडी ही चाळीसगावला राहील. बघू शकता तुम्ही माप वगैरे एकदम.